विधान परिषदेचे आमदार आणि शिवसेनेचे गटनेते हेमंत पाटील सर आपल्या सोबत आता आहेत. सर, काय सांगाल, आज दिवसभर काय काय कामकाज झालं आणि काय महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा झाली?
आज अत्यंत महत्त्वाची अशी विधेयक विधान परिषदेमध्ये चर्चेला आलेली होती. त्यात महत्त्वाचं महाराष्ट्रातील पुरातत्व खात्याच्या अंतर्गत येत असलेले महाराष्ट्रातील गडकिल्ले आणि त्याच्या संवर्धनाच्या संदर्भातलं विधेयक होतं. त्याच्याबरोबर राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा झाली आणि महाराष्ट्रातले जे काही अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे डेटा सेंटर, जो हरित डेटा सेंटर मुंबईमध्ये उभं करण्याच्या संदर्भामध्ये, कारण mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आणि आर्थिक राजधानी असताना सुद्धा आपण बघतो की देशाच्या निर्यातीमध्ये किंवा परकीय चलन मिळवण्याच्या संदर्भामध्ये मोठा वाटा जो आहे तो सगळ्या सॉफ्टवेअर कंपन्यांचा आहे. परंतु मुंबईपेक्षा जास्त डेटा सेंटर असतील किंवा सॉफ्टवेअर कंपन्या असतील, बेंगलोर असेल किंवा दिल्लीतील गुरगाव असेल, अशा या ठिकाणी हे मोठ्या प्रमाणात एस्टॅब्लिशमेंट झालेली आहे. याच्या पाठीमाग कारणं अशी आहेत की mumbai शहरामध्ये जागांच्या किमती अतिशय जास्त आहेत. जे काही काम करणारे तिथे बांधव असतात, कर्मचारी असतात, तर यांच्यासाठी राहण्याची फार मोठी अडचण मुंबईमध्ये. म्हणून हे जे काही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या काळामध्ये जो निर्णय घेतला की मुंबईमध्ये हरित डेटा सेंटर उभे करण्याच्या संदर्भामध्ये आणि नवी mumbai परिसरामध्ये हे उभे राहणार आहेत, या निमित्तानं देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 20,000 लोकांना रोजगार पण मिळणार आहे आणि हजारो कोटीचं चलन हे महाराष्ट्राला मिळणार आहे. आणि निश्चित या निमित्तानं एक जी महत्त्वाची खंत होती युवकांची की त्यांना बेंगलोरला जावं लागतं या कामासाठी किंवा दिल्लीत जावं लागतं, तर ती एक सोय महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होईल आणि या निमित्तानं मोठं अर्थकारण मुंबईमध्ये उभं राहील.
सर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना पत्रकार परिषदेत म्हटलंय की हिंदुत्व हे काही टी शर्ट नाहीये सारखं बदलायला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, बघा, आमचा जो राजकीय जन्म झाला म्हणजे माझा वैयक्तिक हिंदू हृदय सम्राटांची जी घोषणा होती गर्व से कहो हम हिंदू आहे, ते ऐकून आणि तो विचार ऐकून आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांबरोबर गेलो. बाळासाहेब त्या त्या वेळेसच्या बेरोजगार युवक तरुणांबद्दल त्यांच्या हाताला असलेल्या कामाच्या संदर्भात जे बोलायचे रोखठोक बोलायचे आणि ती भूमिका घेऊनच मागच्या 38 वर्ष झाले आम्ही शिवसेनेमध्ये काम करत होतो. मध्यंतरी शिवसेनेने ती भूमिका सोडली, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ही भूमिका सोडली नाही. त्यांनी एक प्रकारची क्रांती केली आणि बाळासाहेबांचा विचाराचा जो वारसा आहे तो वारसा पुढे नेण्याचं काम केलं. म्हणून आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जी की ग्राउंडवर काम करणारी जी मंडळी होती ती मंडळी सगळी आली आणि आपण बघितलं की या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की शिंदे साहेबांबरोबर असलेले 58 लोक निवडून आलेले आहेत, 3-4 अपक्षसुद्धा त्यांच्याबरोबर आहे. तेव्हा जनतेनं हा जो विचार होता शिंदे साहेबांचा तो स्वीकारलेला आहे. जनता बाळासाहेबांबरोबर आहे, शिंदे साहेबांबरोबर.
शिवसेनेचे गटनेते म्हणून तुमची भूमिका हिंदुत्वासाठी काय असेल?
नाही, हिंदुत्व हा विचार आहे, संस्कार आहे. ही संस्कृती अर्वाचीन संस्कृती, हजारो वर्षापासनं हिंदुस्थान जो आहे, आपण वाचलं असेल की इराण इराकपासून कंबोडियापर्यंत हा देश पसरलेला होता. इथं गोकुळ नांदत होतं, मोठी मोठी मंदिरं उभारल्या गेली होती. आपण बघता की अजिंठा एलोरा सारखे जे केव्स आणि ह्या कधी होतात, जेव्हा माणसाची पोटापाण्याची सगळी भूक भागली असेल त्याच्यानंतर माणूस कला, संस्कृती, साहित्य याच्याबद्दल विचार करू शकतो, चांगली निर्मिती करू शकतो. तर ती समृद्धी हिंदुस्थानामध्ये होती आणि त्यामुळं या मोठ्या लेण्या निर्माण झाल्या, मोठी मोठी मंदिरं निर्माण झाली, नालंदा तक्षशिलासारखी मोठी विद्यापीठं हिंदुस्थानामध्ये होती आणि त्याच्यामुळं हजारो वर्षापासूनचा हा एक विचार आहे, हिंदू संस्कृती आहे, तो जपला पाहिजे, जगला पाहिजे, यासाठी हे नवीन सरकार काम करतंय.
एक शेवटचा प्रश्न घेते सर. काल प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की शिंदे गटाला मी शिवसेना मानत नाही, त्याबद्दल काय?
नाही, तो त्यांचा विचार आहे, परंतु त्यांनी मान्य केलं का नाही हा त्यांचं म्हणणं महत्त्वाचं नाही, परंतु जनतेनं ते मान्य केलेलं आहे की शिवसेना ही शिंदे साहेबांचीच आहे. निवडणुकीमधून, मतदानामधून जनतेने ते दाखवून दिलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद सर, आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हिंदुत्वाचं काम तुमच्या हातून घडो याच शुभेच्छा तुम्हाला देते. कॅमेरामॅन संदीप सोबत मी प्रियंका लाठी, Sudarshan न्यूज, नागपूर.